Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माता रमाई जयंती मिरवणूक, डीजे चालक अन वाहन मालकांनाही कायद्याचा बडगा. सोलापूरच्या इतिहासात प्रथमच कठोर कारवाई, 24 मंडळाच्या अध्यक्षासह 66 जणांवर गुन्हे. नुकत्याच पार पडलेल्या माता रमाई जयंती मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या, विशेषतः डीजे लावल्याप्रकरणी शहरातील 24 मंडळाच्या अध्यक्षासह डीजे चालक, वाहन मालक अशा एकूण 66 जणांवर फौजदार चौडी पोलिसांनी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातील 18 जणांना नोटीस दिली असून सोलापूरच्या इतिहासात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई झाली आहे. जनतेचा क्षोभ आणि त्यामुळे होणारे दुष्परिणाम पाहता मर्यादित आवाजात मिरवणुका काढून जल्लोष करावा, असे आवाहन मंगळवारच्या शांतता कमिटीमध्ये पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी केले आहे. जो आवाजाची मर्यादा ओलांडेल त्याच्यावर कारवाई अटळ असेल. याला सूचना, विनंती, आदेश काय तो समजून घ्यावा, असे परखड मतही त्यांनी व्यक्त केलेले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मंडळाच्या अध्यक्षासह 72 जणांविरुद्ध भादवी कलम 188, महाराष्ट्र पोलीस कायदा 135 अन्वये गुन्हा नोंदवला आहे.